बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सत्ता आली पण आश्वासनांचं काय? महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना दाखवलं गाजर. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीने अभूतपूर्व विजय मिळवला असला तरी त्यांच्या लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्तीवर आता प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. निवडणुकीदरम्यान महिलांच्या सशक्तीकरणाचा नारा देत 1500 रुपयांच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुतीनं दिलं होतं. मात्र या वचनाच्या अंमलबजावणीसाठी अजून एक वर्षाची वाट पाहावी लागणार आहे, अशी स्पष्टता भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. महायुती सरकारने निवडणूक प्रचारादरम्यान महिलांच्या हितासाठी मोठ्या योजना आखल्याचा दावा केला. राज्यात ठिकठिकाणी महिला मेळावे घेण्यात आले. या मेळाव्यात योजनेतील मानधनात वाढ करणार असं सर्वच कार्यकर्त्यांनी ठासून सांगितलं. मात्र आता महिलांना 2100 रुपयाचं मानधन 2025च्या भाऊबीजेला लागू केलं जाईल, असंही मुनगंटीवार म्हणाले आहेत. त्यामुळे महायुती सरकारने लाडक्या बहिणींना गाजर दाखवले असंच म्हणावं लागेल. या निवडणुकीत लाडक्या बहिणी देखील लाडक्या भावांनाच निवडून दिल्याचे चित्र या निवडणूक निकालानंतर स्पष्ट झालं. पण आता वचनपूर्तीचा विलंब ही नाराजीची ठिणगी ठरू शकते. लाडक्या बहिणींच्या अपेक्षेप्रमाणे महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लवकरच ही योजना लागू करेल अशी आशा होती. मात्र लाडक्या बहिणींच्या या विश्वासावर आणि आशेवर महायुती सरकारने विरजण घातलं असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता हे सरकार महिलांच्या विश्वासाला पात्र ठरणार की निवडणुकीच्या घोषणाबाजीतच अडकून राहणार हे पाहणं गरजेचं आहे. Bureau report, Majha Maharashtra news, Kolhapur.